महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दाट धुक्यामुळे धावपट्टी दिसत नसल्यानं बेंगळुरूहून नांदेडला येणारे स्टार एअर कंपनीचे विमान सुमारे तासभर हवेत फिरत होते. या परिस्थितीमुळे विमानातील 70 प्रवासी घाबरले. नांदेड विमानतळावर सकाळी 9 वाजता हे विमान उतरणार होते. प्रवाशांना लँडिंगच्या नियोजित वेळेची माहिती देण्यात आली. मात्र विमानतळावर दाट धुक्यामुळे पायलटला धावपट्टी दिसत नसल्यानं लँडिंग करता आले नाही. पायलटनं दोनदा लँडिंगचा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळा तो अयशस्वी झाला. मात्र तिसऱ्या वेळी पायलटनं यशस्वी लँडिंग करून विमान सुरक्षितपणे उतरवले. यावेळी प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि हवेत सतत प्रदक्षिणा घालत असताना सर्वजण खूप घाबरले होते. मात्र विमानाच्या सुरक्षित लँडिंगमुळे त्यांना शांतता लाभल्याचे सांगितले. विमानतळ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दाट धुक्यामुळे धावपट्टी न दिसणे ही एक असामान्य परिस्थिती होती. मात्र वैमानिकांना आपल्या अनुभवानं आणि कौशल्यानं सर्व प्रवाशांना सुरक्षित ठेवल्याने संभाव्य अपघात टळला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
लो विजिबिलिटी होती, त्याच्यामुळे विमान वरी फिरत होतं. त्यांना विजिबिलिटी नव्हती क्लिअर. त्यांनी अटेम्प्ट केलं. फर्स्ट अटेम्प्ट मध्ये त्यांना तेवढी विजिबिलिटी नव्हती. सेकंड अटेम्प्ट मध्ये विजिबिलिटी इम्प्रूव्ह झाली, म्हणून त्यांनी थर्ड अटेम्प्ट ट्राय केलं. आणि एक अटेम्प्ट ॲटलिस्ट 20 मिनिट्स लागतात, right? So it's like आजकालच्या ते फॉगमुळे कॉमन प्रॉब्लेम आहे. So I was not worried because captain खूप चांगले होते. त्यांनी खूप सेफली सगळं सांगितलं, लाईक हे हा इश्यू आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळे विजिबिलिटी नाहीये. So I was not worried.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.